हिंदी में बोलने को. हाँ, आपने देखा अभी क्या उखाना लिया उन्होंने? रेडा बोले तो मालूम है आपको?
नहीं.
रेडा?
रेडा नहीं.
नहीं? क्या बोल रहे हैं? नवरे को फोन लगा के बोलो, रेडा I love you. रेडा नहीं मालूम? बहुत क्यूट नाम होता है. नवरे को जब अपन रिस्पेक्ट करते हैं तब रेडा बोलते हैं. आप जब घर जाएंगे, दरवाजा खोला नवरे ने तो तुरंत बोलने का, रेडा I love you. हाँ, चलेगा?
नहीं.
चालतंय, घ्या उखाणा ताई.
बारिश होने से धरती को पानी मिलता है, बारिश होने से धरती को पानी मिलता है. शंकर मेरा राजा, मैं हूँ उसकी रानी. पैसे आल्यावर मेसेज बघताय वाकून वाकून, शंकराचं नाव घेताय होम मिनिस्टर मध्ये एक पेग टाकून.
कुठला ब्रँड मारता? हा, कुठला ब्रँड?
नहीं पता सर.
चलो ओके, आइए आइए, इधर आइए. हा, चलो नेक्स्ट. फक्त आता 10 उखाणे आणि बाकीचे मग पुढच्या गेमला टाकणार आहे आपण. तर चेअर संपल्यात जवळपास या ठिकाणी 10,000 पेक्षा जास्त महिला वर्ग या ठिकाणी आलेत, तर चेअर संपल्यात. ज्यांना आता जागा नाही, साईडला उभे राहिले तरी चालेल. Wagheshwar light, Jai Ganesh sound, Shri LED screen, सर्वांसाठी एकदा जोरदार टाळी होऊन जाऊ द्या. चला, येस ताई.
दिसत नाही, चार चौघाच्या खांद्यावरून गेलं की काय?
काय नवरा म्हणेल, बाबा थायलंडचं तिकीट मी काढून देतो, असला काय उखाणा घेऊ नको.
हंड्यावर हंडे सात, हंड्यावर हंडे सात, त्याच्यावर ठेवली परात. आमच्या नवऱ्याला किती पण बांधा, तो राहतच नाही घरात.
खोक्यात खोका अगरबत्तीचा खोका, खोक्यात खोका अगरबत्तीचा खोका, ते माझे बोका, मी त्यांचा मांजर.
ए, ते माझा मांजर मी. डबल लाईन जे घेतो ना सुरुवातीला, घेऊच नका. एकच लाईन घ्या आणि झाला का तुमचा?
नाही झालं. स्वाती निलेश शिरसाट.
नाव नको, उखाणा.
गावात.
कशासाठी ऐकला असता वेळ म्हणून. हां हां आणि आजचा कार्यक्रम कॉमेडी एकदम वैयक्तिक, कुणी काही घ्यायचं.
सासूबाईच्या कार्ट्याचं.
कॉमेडीसाठी मी करते ह्यांना आव्हान, हे माझे.
पतंगराव चव्हाण.
वाटाण्याचा केला शिरा, त्यात खोबरं घेतलं खिस.
वाटाण्याचा शिरा करतात?
हा, कॉमेडी ना.
बर.
वाटाण्याचा केला शिरा, त्यात खोबरं घेतलं किसून किसून, नवरा राहिला मतलब रवींद्र राव राहिले रुसून, मी घेतलं त्यांना चाटून पुसून.
बरं आहे का नवरा?
बरं आहे.
काय करतो नवरा?
IT कंपनीत आहे.
बर.
रेशमाच्या शर्टाला सोन्याचं बटन, माझ्या रमेशरावांना आवडतं फक्त बकऱ्याचं.
मटण.
सोमवार आहे आज.
घसा खवखवतो म्हणून घेतली विक्षी गोळी, सागरराव दिसते तेवढी मी अजिबात नाही भोळी.
केळीचं पान टराटरा फाटतंय, केळीचं पान टराटरा फाटतंय, सासूच्या कार्ट्याचं नाव घ्यायला कसं तरी वाटतंय.
पुरावा माझे फर्स्ट क्लास.
मटणाचा केला रस्सा, चिकन केले फ्राय, रोहितराव भाव देत नाही, किती केले ट्राय.
होते. महादेवाच्या पिंडीला चक्र मारल्या सोरा, सूरजचं नाव घेते आंधळा मारतोय डोळा.
भात भातावर होती डाळ, डाळीवर होतं तूप, तुपासारखं रूप. प्रदीपरावांचे नाव घेते आत्रवळीवर पत्रवळी.
मला आनंद होतोय खूप.
मोहनरावांना.
हा.
चांदीच्या परातीत केशरचे पेढे, सचिनराव सोडून बाकी सगळे वेडे.
परत सांगा.
स्वयंपाकघरात प्लेटमध्ये ठेवली होती बटाट्याची फोड, मोहनरावांना डोळा मारायची लई खोड.
त्यामुळे
बोट सागरराव नसेल डोकं झालं तर घ्या एक विस्कीचा घोट.
चांगलं.
केळीचं पान फाटते टराटरा, केळीचं पान फाटते टराटरा यांचं नाव घ्यायला, सासूबाईंच्या कार्ट्याचं नाव घ्यायला वाटते लाज.
गंडले.
जेटलीच्या बायकोचं नाव आहे दया.
काय जे काय जेटली? कोण जेटली?
जेटलीच्या बायकोचं नाव दया.
जेठालाल.
जेठालालच्या बायकोचं नाव आहे दया. सुरेशरावांचं नाव घेते बया बया बया.
चला, ज्यांचं झाले खाली चला पुढच्या गेमसाठी.